हर्षुभाऊ केसरी मैदानातला गट क्रमांक 14 सुटला आणि गट क्रमांक 14मध्ये आपल्याला लढत बघायला मिळाली. या गट क्रमांक 14मध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळणार होती.
गाडी क्रमांक हर्षुभाऊ केसरी मैदानातील 14 सुटला आणि 14 मध्ये परत एकदा एनएस संग्राम चालू झाला.
तर भावांनो, त्यातली प्रथम गाडी म्हणजे महबूब 8001. भावना, हा देखील नंदी टॉपलाच पळत आहे आणि या गट क्रमांक 14मध्ये याच नंदीनी निकाल घेतला.
तिघांच्यात लढत चालू. कोण बाजी मारतोय? आता त्याच्यातनं एक निसटला.
आणि भावांनो, या गट क्रमांक 14मध्ये एक टॉपची गाडी होती, ती गाडी म्हणजे शाकीरभाई पठाण यांचा राजा आणि बाजी.
सुंदर अशी गाडी पळते बदलापूर मोरगावकरांच्या आणि संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं,
तर भावांनो, ही देखील गाडी चांगलीच पळते.
आमदार ड्रायव्हर माळशिरसकरांचं निर्वाद वर्चस्व.
शाकीरबाईंचा राजा आजारानंतर उठून या गाडीने एक नंबर केला होता. अशीच गाडी आज आपल्याला पळताना
सीमारेषेच्या
या ठिकाणी
दिसाली गट क्रमांक 14मध्ये.
बाजूला व्हा.
आणि भावांनो, नक्कीच गट क्रमांक 14मध्ये झालं काय?
रुद्रा बैलाचे मालक पप्पू अलगडे यांच्याकडून बालाजी ड्रायव्हरसाठी 300 इनाम आहे.
तर भावांनो, गट क्रमांक 14मध्ये ही गाडी फॉल झाली, म्हणजेच दुसऱ्या तासात गेली होती.
समालोचन करताना 200 इनाम आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 14चा निकाल तास क्रमांक 6 वरती धावलेली.
त्यामुळे गाडी लेट, म्हणजेच गाडीला स्पीड नाही लागला आणि गाडी आज गटाला हार झाली. असं भावांनो, नक्कीच शाकीरभाई पठाण यांचा राजा लवकरच आपल्याला कमबॅक करताना दिसेल, लवकरच गुलालात दिसेल.